जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे शहात्तरावा पाहणार आहोत. जगी द्वादशादित्य हे रुद्र अकरा, असंख्यात संख्या करी कोण शक्रा. जगी देव धुंडाळिता आडळेना, जनी मुख्य तो कोण कैसा कळेना. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या वैदिक सनातन संस्कृतीमध्ये आपण तेहतीस कोटी देवांना मानतो. या ठिकाणी कोटी या शब्दाचा अर्थ प्रकार असा आहे. तेहतीस कोटी देव म्हणजे तेहतीस प्रकारचे देव, जसे बारा आदित्य, अकरा रुद्र, आठ वसू, दोन अश्विनी कुमार, या सर्वांची बेरीज एकूण तेहतीस कोटी असे होते आणि म्हणूनच आपण तेहतीस कोटी देव आहेत असे मानतो. याच्यानंतर बाकी अनेक देवी देवता मानल्या जातात. सामान्य माणूस या सर्वांनाच देव मानतो आणि त्यांची उपासना करून आपल्या विषय वासना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या विषय वासना पूर्ण व्हाव्यात म्हणूनच आपण या देवी देवतांची आराधना करतो. समर्थ या ठिकाणी वेदांमध्ये ज्या लोकप्रिय देवता सांगण्यात आलेल्या आहेत त्याचं वर्णन करताना सांगतात की जगी द्वादशादित्य हे रुद्र अकरा, असंख्यात संख्या करी कोण शक्रा. शक्रा म्हणजे इंद्र. समर्थ म्हणतात या जगात बारा सूर्य, अकरा रुद्र आणि असंख्यात असे इंद्र होऊन गेले आहेत. या सर्वांची आपण आपल्या परीने उपासना करतो, पण या सर्वांना निर्माण करणारा जो खरा परमात्मा आहे त्याचा आपण विचारच करीत नाही. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, जगी देव धुंडाळिता आढळेना, जनी मुख्य तो कोण कैसा कळेना. समर्थ म्हणतात या जगामध्ये जो मुख्य देव आहे, ज्याने या बाकी सर्व देवी देवतांची निर्मिती केलेली आहे, त्याला आपण धुंडाळीतच नाही. धुंडाळीत नाही म्हणजे त्याचा आपण शोधच घेत नाही. अर्थात समर्थांना या ठिकाणी हे सांगायचे आहे की आपण ज्या देवांची कल्पना करून त्यांचं भजन पूजन कीर्तन करतो ती कल्पना भव्य दिव्य आहे, पण त्या मार्गाने जाऊन तो खरा सच्चित आनंद जो परमात्मा आहे, जो निराळा आहे, ज्याचा अनुभव संतांनी घेतलेला आहे, तो जो खरा मुख्य देव आहे त्याचा तर आपण विचारही करीत नाही. त्याला या जगामध्ये आपण शोधण्याचा प्रयत्नच करत नाही. आणि जर आपण त्याला शोधण्याचा प्रयत्न नाही केला तर तो आपल्याला कसा सापडेल? खरं पाहिलं तर तो तर सर्वत्र भरलेला आहे, परंतु तरीही तो आपल्याला गवसत नाही, तो आपल्याला सापडत नाही. तो परमात्मा तसा सर्वत्र भरलेला आहे तसा तो आपल्यामध्ये सुद्धा आहे. आधी आपण आपल्यात असलेल्या त्या परमात्म्याला जाणून घ्यायला पाहिजे. त्याकरता आपलं हे जे बहिर्मुख होणं आहे ते सोडून आपल्याला अंतर्मुख व्हायला शिकलं पाहिजे. आणि एकदा का आपण त्या परब्रह्म परमात्म्याला जाणून घेतलं तर मग तो जसा आपल्यात आहे तसा सर्वत्र आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. जसे प्रल्हादानी त्याला खांबात पाहिले, एकनाथ महाराजांना तो गाढवामध्ये दिसला, नामदेव महाराजांना तो कुत्र्यामध्ये दिसला. या सर्व संतांनी त्या परब्रह्म परमात्म्याचा अनुभव घेतल्यामुळे त्यांना तो परमात्मा सर्वत्र भरलेला आहे हे समजत होते. आपल्यालाही जर हे जाणून घ्यायचं असेल तर सर्वप्रथम आपल्यामध्ये असलेला जो परमात्मा आहे त्याला आपण जाणून घेणं आवश्यक आहे. समर्थांना या ठिकाणी हेच सांगायचे आहे की हा मनुष्य जन्म जो आपल्याला मिळाला आहे तो केवळ त्या मुख्य परमात्म्याला जाणून घेण्याकरताच मिळालेला आहे. पण आपण या विषय वासनामध्ये गुंतून राहतो, या संसारामध्ये गुंतून राहतो आणि त्याला विसरतो, आपल्याला त्याचा विसरच पडतो. मग यातून बाहेर पडून त्या परब्रह्म परमात्म्याला आपण जाणून घेणं हेच आपल्या जीवनाचं मुख्य ध्येय आहे आणि त्याकरताच आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. आणि म्हणूनच आपल्या जीवनाचं जर आपल्याला खरं कल्याण करून घ्यायचं असेल आणि त्या परम परब्रह्म परमात्म्याला जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर सर्वप्रथम तो माझ्यात आहे हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. म्हणूनच समर्थ या ठिकाणी आपल्याला सांगतात की जगी द्वादशादित्य हे रुद्र अकरा, असंख्यात संख्या करी कोण शक्रा, जगी देव धुंडाळिता आडळेना, जनी मुख्य तो देव कैसा कळेना. जय जय रघुवीर समर्थ.